नमस्कार, आज आपण करूया Masala Lachha Paratha. त्यासाठी लागणारे साहित्य आहे भिजवलेले कणिक, कोथिंबीर, मीठ, लाल तिखट, आमचूर पावडर, कांदा लसूण मसाला आणि लसूण 3-4 पाकळ्या किसून घेतल्यात आणि तेल. सुरुवात करूया. आधी आपल्याला मीठ घेऊया चवीप्रमाणे, आपल्याला किती पराठे करायचे त्याच्यावर 2-3 ह्या हिशोबाने. मी काश्मीरी लाल मिरची घेतली आहे, ती फक्त कलरसाठी. ती आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला घातला तरी चालेल. आणि तिखटासाठी थोडंसं कांदा लसूण मसाला आणि आपली ही सगळी लसूण हे आपण मिक्स करून घेऊया. अशी एक पेस्ट सारखी तयार होईल लसूण असल्यामुळे. लसूण नसेल आवडत, नाही घातला तरी चालेल. नुसते सगळे मसाले आणि मीठ एकत्र करून घ्या. पीठ जर आपण मळून घेऊया. साधारण एवढा आपण गोळा घेऊया, पोळीपेक्षा थोडासा जास्त. लाटून घेऊया. थोडा जाडसरच लाटायचं आहे. साधारण आपली पोळी लाटून झालेली आहे. याच्यावरती आपण तेल अप्लाय करायचे. एक छोटा चमचा तेल हाताने पसरून घ्यायचं. तेल लावून झालं की आपला तो मगाचा मसाला टाकूया, लावूया ह्याला. आपलं असं लावून झालेलं आहे. आपला हात खराब आहे, पिठात डायरेक्ट घालूया नको. कोथिंबीर भरपूरशी कोथिंबीर थोडी प्रेस करून घ्या. कोथिंबीर आपण ह्याला चिटकवून घेऊया. आपल्याला आपण लहानपणी पंखा करायचो ना, कागदाचा पंखा, तशा घड्या घालून घेऊया. शेवटची आणि हा असा गोल फिरवून घ्या. खाली टकीन करून टाका.
आणि अगदी हलक्या हाताने लाटूया. असे लेयर्स दिसतात आपल्याला. हे भाजल्यानंतर लेयर्स सुटणार आहे. शेजारी तवा गरम करायला ठेवून द्या. करून घेऊया. आपण जो पंखा केला ना त्यामुळे हे असे लेयर्स दिसतात. 1-2 मिनटं शेकून झालं की आपोआप फिरतो. चेक करायचं. दुसरी बाजू शेकून झाल्यानंतर तेल लावून घेऊया ह्याला. तूप लावायचे, तूप लावलात तरी चालेल. जरा दाबून छान खरपूस भाजून घ्या, कारण की आपण जाड लाटतो आणि कडकही होता कामा नये. असं गरम गरम असा क्रम्प्ट करायचा, याचे असे लेयर्स सुटतात साईडने. असे 3-3 लेयर आपले सुटलेले आहेत. दुसरा पण आपण याचे लेयर्स दिसायला सुरुवात होतात.